नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री आपले सर्वांचे Shree Marathi class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 8चा पाढा. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचां 40, 8 सक 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नवा 72, 8 दहा 80. चला तर एकदा पुन्हा पाढ्याचा सराव करूयात. 8 एके 8, 8 दुणे 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचां 40, 8 सक 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नवा 72, 8 दहा 80. तुम्हाला हे व्हिडिओ महत्त्वाचे वाटल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.